श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं बीइंग अ टीचर या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा व्लॉग आहे महाराष्ट्र दिनाचा. तर सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर आज आपण महाराष्ट्राच्या निर्मितीबद्दल जाणून घेणार आहोत. स्वातंत्र्यापूर्वी व त्यानंतरही अनेक दिवस मुंबई हा प्रांत होता, म्हणजेच मुंबई हे एक स्वतंत्र राज्य होते. त्यात गुजरात व महाराष्ट्र ही आत्ताची दोन राज्य होती. त्यातून एक मे रोजी एकोणीसशे साठ रोजी मराठी भाषिकांचे महाराष्ट्र राज्य निर्माण झाले व मुंबईला राजधानी म्हणून घोषित केले गेले. तसेच एक मे हा दिवस संपूर्ण जगात कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणिसाव्या शतकाच्या उत्तरार्धात जगभरातील कामगारांचे आठ तास काम या मागणीसाठी शिकागो येथे आंदोलन झाले. या आंदोलनात वीरमरण आलेल्या शहीदांचा सन्मान करण्यासाठी एक मे हा अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा करतात. महाराष्ट्र दिन हा केवळ एक सुट्टीचा दिवस नाही, तर मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि अभिमानाचा उत्सव आहे. हा दिवस मराठी भाषा, संस्कृती आणि परंपरांचा गौरव करतो. महाराष्ट्राची सांस्कृतिक संपन्नता ही त्याच्या विविधतेतून दिसून येते. गणेश चतुर्थी, दहीहंडी सण, लावणी आणि पोवाडे यासारखी नृत्यकला ही महाराष्ट्राची ओळख आहे. या दिवशी मराठी साहित्य आणि कलेचाही सन्मान केला जातो. यामध्ये संत ज्ञानेश्वर, तुकाराम, कुसुमाग्रज यासारखे साहित्यिकांचे योगदान मोलाचे आहे. तर इथे बघा, मी आर्याला डान्ससाठी रेडी केलं आणि आम्ही शाळेत गेलो. शाळेत मुलांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त त्यांचे कलागुण सादर केले. आर्या कशी दिसत आहे ते नक्की कमेंट करून सांगा. तर इथे विद्यार्थिनींनी लेझिम नृत्य सादर केले. हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध पारंपरिक लोकनृत्य आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी भारूड सादर केले. भारूड ही महाराष्ट्रातील एक पारंपरिक लोककला आहे. यातून आध्यात्मिक शिक्षण आणि सामाजिक संदेश दिले जातात. भारूड हा प्रकार संत एकनाथांनी लोकप्रिय केला. त्यांनी एकशे पंचवीस विषयांवर तीनशे भारुडे लिहिली. भारूड समाजातील अज्ञान दूर करण्यासाठी मदत करते. लावणी नृत्य सादर केले. लावणी हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध लोकनृत्य आहे.
लई दिसाची हौस राया, चला पुरे करो, आता पुरी करू. चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजू.
भूमी आमची महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा.
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
तर अशा प्रकारे शाळेत महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच चॅनलला सपोर्ट करत राहा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.